दिसतोय मी क्लिअर?
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण अचानक म्हणजे मी रूट हा टाकलेलाच नव्हता आज आणि घरचे कामं दोन तीन दिवसापासून चालू होते. तर मी दोन तीन दिवसात जे आपले चार पाच दिवसापासून कॉल आलेले जे सबस्क्रायबर होते त्यांचे आपण कॉल घेतले आणि रिलॅक्समध्ये हे दोन दिवस काम केलं, घरचं कामं करून हे कामं केले. त्याच्यानंतर आपण आलेलो आहे तळवाडे या गावामध्ये पॉईंट देण्यासाठी. मी पहिल्यांदाच आलेलो आहे गावामध्ये. पन्नास टक्के पाण्याचा भाग आहे, पन्नास टक्के ड्राय भाग आहे. तर अशा भागातसुद्धा काम करायला मजा येते, कारण काय होतं माहिती का, आपण ज्यावेळेस नवीन भागात जातो त्यावेळेस आपल्याला नवीन शिकायला पण भेटतं, नवीन शेतकऱ्यांशी भेटायला पण भेटतं आणि जे काम करतो ते शांततेत काम करतो. तर काय होतं, ज्यावेळेस आपण रूट टाकतो त्यावेळेस भरपूर कॉल असतात. मग काय होतं, काम चालू असेल भरपूर कॉल येतं, मग फोन उचलावा का शेतकऱ्याचं काम करावं हे कळत नाही. म्हणून मी दोन तीन दिवस हे रिलॅक्स काम करत होतो. त्याच्यानंतर आपण ज्यांच्या क्षेत्रामध्ये आलेलो त्यांचा पॉईंट फायनल झालेला आहे. तीन लाईनीचा पॉईंट होता, त्यात एक लाईन ड्राय झालेली, म्हणजे ती तिसरी जी लाईन भेटते आपल्याला ती लाईन पूर्ण ड्राय झाली. दोन लाईनीमध्ये पाणी आहे असं मला इथं सापडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता बोर कधी घेता, दादांचं नाव काय आपण हे कळून घेणार. क्षेत्र ह्या पद्धतीचं आहे, कांदे लावलेले आहे, त्या पाठीमागं टमाट्याचं क्षेत्र आहे आणि टमाट्याचं बहुतेक बऱ्यापैकी उरकत आलेलं आहे, पण कांद्याला पाणी कमी पडलं होतं. पॉईंट त्यांना अपेक्षित होता त्या घराच्या साईडला पाठीमागं, पण जशा लाईनी सापडता आपण त्या पद्धतीनं आपण पॉईंट दिलेला आहे. क्षेत्राचं एकदम कोपऱ्याला पॉईंट आलेला आहे, एकदम असं निवळतं क्षेत्र आहे. आपण उताराच्या भागाला पॉईंट दिलेला आहे, क्षेत्र नका दाखवू, <laughs> उतार उतरत्या भागाला पॉईंट दिलेला आहे मित्रांनो. आणि आपण दादांशी लगेच संवाद साधू, त्यांचं नाव विचारू, पॉईंट कधी घेणार हे पण कन्फर्म करू. काय होतं, ज्यावेळेस मी पॉईंट फायनल करतो आणि भरपूर कमेंटात तुम्ही पाणी दाखवत नाही, पण असं नाही मित्रांनो, आपण शेतकऱ्याच्या क्षेत्रामध्ये जातो, कारण काय होतं प्रत्येकाची ॲडजस्टमेंट आणि शेतात असलेलं पीक ते उभं पीक मोडू शकत नाही आणि पॉईंट घेण्याची अवधी खूप जास्त असते काही वेळेस. असं नाही का आज मी पॉईंट दिला लगेच दोन तासात गाडी आली आणि पॉईंट घेतला. हे मोजके शेतकरी असतात, कधी आपण पॉईंट दिला आणि दोन तासात किंवा दोन दिवसात हे पॉईंट घेणारे हे मोजके शेतकरी असतात. तुम्ही या गोष्टी समजून घ्या. आणि जे काही ठिकाणी आपण पॉईंट देतो ते जवळजवळ महिना जातो, काही ठिकाणी दीड महिना जातो. त्याच्यामुळं काय होतं, पाण्याचे व्हिडिओ दाखवायला आपल्याला डिले होतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला पाण्याचे व्हिडिओ टाकता येत नाही, कारण काय होतं आपले लिमिटेड पॉईंट असतात आणि आपण प्रत्येक ठिकाणी काही शेतकऱ्यांचं असं असतं का पॉईंट घेतलं पाणी लागलं तर ते व्हिडिओ आपल्याला देत नाही. पण मी सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती करेन, ज्यावेळेस आम्ही पॉईंट घेतो त्यावेळेस तुम्ही आम्हाला एक चाळीस सेकंदाचा का होईना आम्हाला एक व्हिडिओ पाठीत जा, म्हणजे आम्हाला काय करता येतं, व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करता येतं, पाणी लागलं की नाही लागलं ही खात्री करता येते आणि शेतकऱ्याला दाखवता येतं. चला मी दादांचं नाव सांगतो आणि गाव कोणतं हे विचारतो त्यांना. आपण दादांच्या क्षेत्रामध्ये आलेलो होतो यांच्या, तर दादा तुमचं नाव सांगितलं, मोठ्यानं सांगा थोडं.
माझं नाव सागर यादव घुगे, राहणार तळवाडे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मला बोरवेलची खास गरज होती कांद्यासाठी, कारण पाणी कमी पडले असल्यामुळे बोरवेल घ्यायचं होतं.
हां,
हे दादा यांचा नंबर यूट्यूबवरून घेतला मी आणि त्यांच्याशी ब- चार पाच दिवसापासून कॉन्टॅक्ट करून आणि बोरवेल घेण्यासाठी ते आज आलेले पॉईंट देण्यासाठी आम्हाला. आणि असं करता करता ते चार पाच दिवस घालवले त्यांनी येता येता, पण मग आता नाईलाज असतो, थांबावंच लागलं, ते काही पर्याय नव्हता. मग त्यांनी असं करून आम्हाला एक पॉईंट दिलेला आहे. काय आपल्या नशिबात जे लागल पाणी ते लागल, त्याची बात आता ती वेगळी. जर पाणी लागलं ना लागलं तरी त्यांना कळवणार.
मित्रांनो, मी शंभर टक्के काम करतो, पण काय होतं माहिती आहे का, सत्तर टक्केचं आमचं सांगायचं काम आणि तीस टक्के नशीब, दोन्हींचा ताळमेळ हा बसला पाहिजे. शेवटी नशीब पण लागतं या गोष्टीला. असं नाही आहे का पूर्ण पानाड्यावर पाण्या पानाडे तुम्ही किती आणा, पॉईंट प्रत्येक ठिकाणी वेगळाच येणार आहे. आणि फक्त काम करायची पद्धत प्रत्येकाची वेगळी आहे. तुम्ही कुठल्याही पानाड्याला त्याचा कधीच एक पॉईंट निघणार नाही. मी एक अनुभवलं या कामातून. तर आपण चांगल्या पद्धतीने काम केलं, पॉईंट पण चांगला काढलेला आहे. जो रिझल्ट येईल तो तुम्हाला मी दाखवणार आहे. काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आम्ही पॉईंट देतो, आता त्यांनी याच्या आधी तुम्ही बोर कधी घेतलेला आहे?
बोर दहा दहा दिवस झाले आज.
पाच सहा दिवस गेले.
दहा दिवस झाले. दहा दिवसापूर्वी एक पानाडी बोलवले होते, त्यांचं नाव घेणार नाही, कारण प्रत्येक पानाडी तो ज्याच्या त्याच्या पर्यायाने ते काम करीत असतो. फक्त काय होतं माहिती, कुठं यश येतं कुठं येत नाही, ते पण त्यांचा दोष नाही येतो, कारण हा जमिनीचा खेळ आहे. इथं त्याचं कोणी शाश्वत नसतं मित्रांनो. पण आता तो बोर जे पॉईंट घेतला तर काय होतं, आम्ही सत्तर टक्के अभ्यासुक आहे, अभ्यासुक तुम्ही ह्या गोष्टी समजून घ्या. त्याच्यानंतर आपण पॉईंट फायनल केला. तुम्हाला दादाने आपल्याला चार पाच दिवसांनी कॉन्टॅक्ट करत होते, त्या कॉन्टॅक्ट केल्यानंतर मला वेळ नव्हता, मी आज वेळ भेटला आणि आज इथं आलो, पॉईंट फायनल केला. त्याच्यानंतर चला मी तुम्हाला लगेच दाखवतो. पाणी व्हायचं, गुलाल व्हायचा.
हळूच चढ, हळूच चढ का? तू चढ, मला हात दे. ये घे ना थोडं.
अनुष्का त्याला घेऊन
काय मामी त्या कधी आणते हरली.
पाणी पण एवढं.
अरे गेले पाणी खाली.
अरे दोरी दोरीनं ना या झाडापासून असं घेणं सर्कल.
नाही ते जास्त खोल खंदून खाली टाक. झाड पूर्ण
असं तू किती म्हणलं तर नंतर लक्षात नाही राहणार आहे टायमात.
ती दोरी सांभाळून ठेव.
हा.
बरं, आज उद्या घ्यायचं असल्यावर काही नाही.
हम्म.
मित्रांनो, आपण या ठिकाणी पॉईंट फायनल केला. त्यांचं क्षेत्र तुम्ही बघून घ्या. इथं हे लिंबाचं झाड आहे. त्याच्यानंतर हे कोपऱ्याला पॉईंट फायनल आहे.
पाच एकर.
किती क्षेत्र आहे ते?
हे एक एकर.
एक एकर क्षेत्र. एक एकर क्षेत्रामध्ये आपण हा पॉईंट चेक केला, फायनल केला. आणि नक्कीच मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब न नक्की करा. कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये काय आवडलं काय नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.